हे बघा, या या पुढं या. काम करत्यात कशा महिला ते बघा. गवत काढणं, खडी दाबून मारणं, कचरा काढणं हे सध्या काम चाललंय. आणि गेले दहा ते पंधरा वर्ष झालं सगळ्या ह्या महिला कंत्राटी बेसवर काम करत्यात. रात्री आज नाईटला आलोय आम्ही सगळे, तर आम्हाला खरोखर कायम करावा या मुख्यमंत्री साहेबाला आमची विनंती आहे. बाई, तुमचं काय म्हणणं आहे सांगा जरा.
सांगा ए,
मावशी,
सांगा की तिथं बोला.
काय करायला पाहिजे तुमच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी?
काम केलं पाहिजे. आम्ही संध्याकाळचे काम करतोय.
हा, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं पण तेच म्हणणं आहे.
हा, बर.
कायम केलं पाहिजे.
जसं लाडकी बहीण म्हणून बा भावानी बोळवण केली तसं रोजमदारीत घ्यावं का तुम्हाला?
तसंच हे पण हा, घ्यावा घ्यावा.
मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घ्यायला पाहिजे ना.
पाहिजे.
तसं देवेंद्र फडणवीस साहेबाला सुद्धा सांगा. आणि हा व्हिडिओ आमचा आहे ना, जास्तीत जास्त शेअर करा, सगळेजण लांब पोचला पाहिजे, मुख्यमंत्री साहेबापर्यंत गेला पाहिजे हा व्हिडिओ. नमस्कार सर्वांना. ही आता नाईटला काम चालू आहे बरं का. सरकारने काळजी घ्यावा. उद्या महात्मा गांधीची जयंती असल्यामुळं स्वच्छता अभियान आम्ही राबवतोय ह्या ठिकाणी. तर ह्या सरकाराला कळकळीची विनंती आहे आमची.
कायम करा म्हणा, कायम करा काय.
आ, तुमचं काय म्हणणं आहे? किती वर्ष?
इळ्याचं काम झालं, इळ्या नीट ठेवा बरं का.
हा, इळे आणून ठेवा. इळ्याचं काम झाल्यावर इळे आणून ठेवा. स्वच्छता अभियान आहे. हे बघा, रात्रीचं काम करतोय आम्ही. सरकार थोडी तरी जाग यावं. मुख्यमंत्री साहेब,
लाडक्या बहिणीचे पैसे बी या नाही.
आम्ही लय रात्रीचा दिवस करतोय आणि आमचं प्रामाणिकपणाचं कष्ट दिसावं इथलच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, सरकाराला, शिंदे साहेबाला. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लाडक्या बहिणीची छान योजना आणली, पण तशीच फक्त का नाही एक तुम्ही मेन मुद्दा गरिबाचं एवढंच कल्याण करा की कंत्राटी बेसवर काम करणाऱ्या महिला तुम्ही रोजंदारीत तरी घ्या. कारण आम्ही दहा बारा वर्षे, कुणी बारा वर्षे, कुणी तेरा चौदा पंधरा वर्षे असं काम करतात. तर ही खूप आम्हाला आस लागलेली आहे, आमची दखल घ्यावी कुणीतरी म्हणून आम्ही एवढा प्रयत्न करतोय. आता ही स्वच्छता अभियान आहे बघा रात्रीचं, तर याची काळजी घ्यावी. दाबूनच दिलंय, आता तिकडे जाते.
मग मी दाबायची गरज नाही ना?
नाही नाही, हा तिकडे करायचं माझा.
हा.
मी बंद कर म्हणल्यावरच करायचं.
बर बर.
दिसतंय का मी?
दिसताय दिसताय. तुम्ही नाही दिसल्यावर कसं व्हायचं?
स्वच्छता अभियान कायम करा आम्हाला कायम. स्वच्छता अभियान करतोय आम्ही, हे मनापासून कष्ट करतोय. आता काळाचं पांढरं वय आलेलं काय, मला कायम करून घ्या सरकार. लय आमचा ही कष्ट आमचं तुम्हाला दिसाना. रोजंदारीत घ्या, दहा पंधरा बारा वर्ष झाले कष्ट करतोय.
झालं का?
महात्मा गांधीची जयंती आहे, रात्रीची नाईट आहे बघा ही सुरू आमची. हे बघा, हे रात्रीचं काम चालू आहे नाईटला. आम्हाला फक्त कायम करावं एवढीच अपेक्षा आहे आमची, बाकी काहीच नाही. सरकारने आमची दखल घ्यावी. कॉन्ट्रॅक्ट बेसवर दहा बारा पंधरा वर्षे असे आम्ही कामं करतोय. आम्हाला तेवढं रोजंदारीत का होईना पण आम्हाला कामाचा मोबदला मिळायला पाहिजे. ह्याच्यापेक्षा दुसरं समाधान काहीच नाही असू शकत आम्हाला, कारण लय कष्ट करतोय आम्ही. हे बघा, आज हे एवढं रात्र म्हणत नाही, दिवस म्हणत नाही. आता ही जयंती आहे उद्या गांधीची, त्याच्यामुळं ही काम चालू आहे आमचं.